शिष्याच्या हृदयातील गुरु भेटीची तळमळ. माझ्याकडून काही घेतल्यावाचून मला काही देणार असशील तर तुला दाता कोण म्हणेल? मी काहीही सेवा केली नाही असे जर तुझे म्हणणे असेल तर सेवेच्या बदल्यात काही देणे हा तर शुद्ध व्यवहार झाला. त्यात तुझे काय औदार्य? आकाशातून वर्षाव करणारा मेघ कोणाकडून सेवेची अपेक्षा थोडीच करतो? आता सेवेबद्दल बोलायचे तर माझ्या पूर्वजांनी तुझे वर्षानुवर्षे दास्य केलेले आहे. तुझी सर्वतोपरी सेवाचाकरी केलेली आहे. ते माझे वडिलोपार्जित सेवारूपी धन तू मला परत कर. अर्थात त्याच्या बदल्यात माझा सांभाळ कर. व्यवहाराला व्यवहाराला धरून आम्ही आमचे मागून घेतले तर त्यात काय काय वावगे आहे? हे नरहरी, हे जर तू केले नाहीस तर मी तुझी पंचाईत करीन. तुझ्याकडून इष्ट ते फळ जिंकून घेईन. माझ्यावर कृपा करणे तुला सहज शक्य आहे. सहज शक्य असताना मला एवढा आटापिटा का करायला लावतोस?